सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. भारतीय हवामान खात्यानं 11 ते 15 सप्टेंबर या कालावधीत अहिल्यानगर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज वर्तविला आहे. जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दादासाहेब गीते यांनी केलंय. पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस झाल्यास भीमा, प्रवरा, गोदावरी, घोड, सीना तसंच मुळा धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे नद्यांची पाणी पातळी वाढू शकते. मुळा नदी पात्रातील कोतुळ येथून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. साईबाबा संस्थानात अत्याधुनिक AI आधारित पीपल काउंटिंग प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला आहे. या प्रणालीमुळे दररोज साईबाबांचं दर्शन घेणाऱ्या भाविकांची अचूक आकडेवारी संस्थांकडे उपलब्ध राहील. यामुळे गर्दीचं योग्य नियोजन करता येईल. शिवाय या प्रणालीत फेस डिटेक्शन तंत्रज्ञानाचा समावेश आगामी काळात संशयित तसंच गुन्हेगार शोधणं शक्य होणार आहे. भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीनं साईबाबा संस्थानात अत्याधुनिक AI आधारित पीपल काउंटिंग प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. ही प्रणाली प्रिज्मा AI कंपनीच्या देणगीनं उपलब्ध झाली असून तिचा शुभारंभ साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि कंपनीचे अध्यक्ष डॉक्टर श्रीराम अय्यर यांच्या हस्ते झालाय. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारनं शेतकऱ्यांना शेती कर्जमाफीचे गाजर दाखवले. मात्र आता सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याच्या तयारीत आहेत. यामुळे जिल्ह्यात राष्ट्रीयकृत बँकांसोबत अन्य बँकांनी थकबाकीदार शेतकऱ्यांना थेट कोर्टाची नोटीस काढत एकतर थकीत कर्ज भरा अथवा कर्ज प्रकरण नवं जुनं करून घ्या, अन्यथा तुमचं प्रकरण राष्ट्रीय लोक अदालतमध्ये तडजोडीसाठी का ठेवण्यात येऊ नयेत अशी नोटिसा धाडण्यात आल्या आहेत. यामुळे सरकारकडून कर्जमाफीची आशा असणाऱ्या शेतकऱ्यांचा आता भ्रमाचा भोपळा फुटण्यास सुरुवात झाली आहे. महायुती सरकारनं गेल्या वर्षी निवडणूक काळात शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा दाखवली. निवडणुकीनंतर कर्जमाफी मिळेल या आशेवर शेतकरी असल्यानं त्यामुळे लाखो शेतकऱ्यांनी विविध नागरी आणि राष्ट्रीयकृत बँकांचे 1,500 कोटींच्या जवळपास शेती आणि पीक कर्ज थकवले आहेत.
शिर्डी शहरातील हॉटेल क्रांती या हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती काल मिळाली होती. त्यानुसार श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी येथील वाचक पोलीस उपनिरीक्षक खोंडे यांना सदर प्रकरणी पडताळणी करून सत्यता असल्यास पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक खोंडे यांनी बोगस ग्राहक पाठवून वेश्या व्यवसाय संबंधाने खात्री केली असता सदर हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याबाबतची खात्री पटली. त्या अनुषंगाने सविस्तर पंचनामा करण्यात आला. सदर हॉटेलमध्ये दोन पीडित महिला मिळून आल्या असून सदर पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना निवारगृहात पाठवण्यात आलं आहे. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अपहरण करण्यात आलेल्या दोन अल्पवयीन मुलींचा अवघ्या 24 तासात शोध लावण्यात राहुरी पोलिसांना यश मिळालंय. त्यांना सुखरूपपणे पुण्यातून ताब्यात घेण्यात आलं असून या प्रकरणातील आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. 9 सप्टेंबर 2025 रोजी संबंधित मुलींच्या वडिलांनी राहुरी पोलिसांकडे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम 137 उपकलम 2 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेंडी बायपास परिसरात ट्रक चालकांकडून अवैधरित्या पैसे गोळा करणाऱ्या प्रकरणाचा पर्दाफाश झाला आहे. या गंभीर प्रकरणी MIDC police ठाण्यातील पोलीस अंमलदार विकास दळवी यांना तात्काळ निलंबित करण्यात आले. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर MIDC Shevgaon आणि जामखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करत 38,20,000 मुद्देमाल ताब्यात घेत 43 जणांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांनी कारवाईसाठी वेगवेगळी पथकं तयार केली होती. पथकानं MIDC police ठाण्याच्या हद्दीमध्ये अभिषेक खाडे यास ताब्यात घेऊन बिंगो नावाचा जुगार खेळण्यासाठी लागणारं साहित्य, साधनं, रोख रक्कम असा 23,027 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. कोल्हार घोटी राज्य मार्गावरील संगमनेर ते अकोले रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. हे खड्डे छोट्या मोठ्या अपघाताला निमंत्रण ठरू पाहत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं संबंधित ठेकेदाराकडून तातडीनं या रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. विशेष म्हणजे सुमारे 22 किलोमीटर अंतरावर तब्बल 25 ठिकाणी अनधिकृतपणे गतिरोधक टाकल्यानं वाहन चालकांच्या दृष्टीने या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे तारेवरची कसरत ठरत आहे.
कोपरगाव शहरातील वयोवृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी शहरातील इंदिरा पंथ रस्त्यावर उभारण्यात आलेल्या नामदेवराव परजणे पाटील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा पार्कचं जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि गोदावरी खोरे सहकारी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील यांच्या संकल्पनेतून शहरातील इंदिरा पंथ रस्त्यावर नामदेवराव परजणे पाटील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा उद्यान विकसित करण्यात आलं असून या उद्यानात वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष तसेच फुलझाडी लावण्यात येणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना सकाळी सायंकाळी वेळ घालवता यावा यासाठी बसण्यासाठी बाकांची सोय करण्यात आलेली आहे. पालकांना खेळण्याच्या साहित्याची देखील लवकरच सोय केली जाणार आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हे उद्यान असल्यानं ज्येष्ठ आणि वयोवृद्ध नागरिकांना उर्वरित आयुष्यातले काही क्षण निवांतपणे या उद्यानात घालविता येणार आहेत. लोकार्पण सोहळ्यासाठी राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, संभाजीनगर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके, अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेके, जिल्हा शिक्षण अधिकारी भास्करराव पाटील, पाणी पुरवठा आणि स्वच्छता मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, कोपरगाव पालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, गटविकास अधिकारी संदीप दळवी, पंडित वाघिरे, बाळासाहेब साबळे, उत्तमराव पवार, दत्तू नाना कोल्हे, doctor Mule, doctor Achari, doctor Bhandge, advocate Manoj Kadu, Nanasaheb Singar, Sandeep Chavan, Yogesh Jobanputra, Sanjay Bhansali, Rajendra Shirode, Ravindra Lohade, Jitendra Gangwal, Kalpesh Shah, Manish Shah, Ajit Korke, Shyamkaran Hon, Satish Gujarati, Ravindra Adhav, Rahul Adhav, Uttambhai Shah, Mangesh Patil, Ganesh Adhav, Sanjay Tupke, Sopan Chandar, Sitaram Kandekar, Khandu Phepale, Somnath Nirgude, Laxmanrao Sable, Chandrakant Lokhande, Laxmanrao Parjane, Shankarrao Parjane, Vijay Parjane, Godavari दूध संघाचे कार्यकारी संचालक चंद्रकांत गाढवे, कॉन्ट्रॅक्टर कैलास भुतडा, सुनील कुऱ्हाडे, राजेंद्र शिंदे, सचिन आढाव यांच्यासोबत शहर आणि तालुक्यातील अनेक नागरिक उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील जमिनीच्या खरेदी विक्रीत तब्बल 20 लाखांची फसवणूक झाल्याचं प्रकरण उघड झालंय. रेशन दुकानदार किरण सीताराम डांगे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिनांक 11 सप्टेंबर रोजी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार सोनेवाडीचे पोलीस पाटील दगू मोहन गुडगे यांनी थकीत आणि आधीच विकलेली 50 गुंठे जमीन पुन्हा विक्रीस काढून डांगे यांच्याकडून चेक स्वरूपात 15 लाख आणि 5 लाख रुपये रोख रक्कम असे एकूण मिळून 20 लाख रुपये घेतले. मात्र जमीन ताब्यात न घेता खोटा व्यवहार केला असल्याचा आरोप फिर्यादी यांनी केला आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी दगू गुडगे यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेनुसार कलम 420, 468, 471 नुसार गुन्हा दाखल केला असून याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे हे तपास करत आहेत. या संदर्भात फिर्यादी किरण डांगे यांनी अधिक माहिती दिली आहे.
तक्रार नोंद अशी केली, सोनेवाडी येथील पोलीस पाटील दगू मोहन गुडगे याने मला जमीन विकायची सांगून मला त्यांनी दाखवायच्या टायमाला जमीन वेगळी दाखवली आणि कागद मात्र वेगळ्या जमिनीचे लावले. मग आम्ही त्या संदर्भात त्यांनी कागद वगैरे बनवले. त्या जमिनीचं त्यांनी मला साठे खत आणि पॉवर ऑफ अटर्नी करून दिली आणि एक महिन्यानंतर तुम्हाला मी खरेदी देऊन टाकतो असं बोलला तुम्हाला. तेव्हा मी त्याला खरेदी द्यायला बोलवलं तर तो काय माझ्या शब्दावर काय यायला तयार नव्हता. मी त्याच्या खूप रावण्या केल्या, त्याला खूप फोन केले, ते नंतर टाळाटाळी केली, माझे फोन उचलायचे बंद करून टाकले आणि नंतर त्यांनी मला थोडी दमदाटी वगैरे करायला चालू केली. असं तसं मी हे करन, मी ते करन, मला हे करन, अशी काही त्यांनी मला धमक्या द्यायला चालू केल्या. आणि त्याच्यानंतर माझ्याकडं पॉवर ऑफ अटर्नी असल्यामुळे मी त्याच्या कागद त्या जमिनीची खरेदी घेतली. खरेदी घेतल्यानंतर त्यांनी माझ्या विरोधामध्ये रान उठवलं. मग रान उठवल्यानंतर मी जेव्हा जमिनीची नोंद लावायला गेलो त्यांनी तिथं हरकत घेतली. हरकत जेव्हा त्यांनी घेतली तर तिथल्या कर्मचाऱ्यांकडून मला असं समजलं की हा जो प्रकार तुमच्यावर घडला आहे हा प्रकार त्यांनी आत्तापर्यंत 2 ते 3 जणांसोबत केला आहे. मग त्या संदर्भात मग मी थोडं खोलवर चौकशी केली. चौकशी अंती मला समजलं का यांनी माझ्यापूर्वी 1999ला त्याचा चुलत भाऊ गुडघे, वामन गुडघे याला यापूर्वी त्यांनी खरेदी दिलेली आहे 1999ला. त्याच्यानंतर 2017ला शैलजा दुर्गाजी वाघमारे या व्यक्तीला त्यांनी 2017ला ज्या जमिनीची मला त्यांनी खरेदी दिली आहे त्या जमिनीपैकी 40-42 गुंठ्यापैकी त्यांनी 20 गुंठ्याची खरेदी कायमस्वरूपी खरेदी त्या स्त्रीला पण दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी त्याच जमिनीची साठे खत आणि पॉवर ऑफ अटर्नी मला पण दिली 2023मध्ये. त्यानंतर त्यांनी मला दिलेल्या खरेदीच्या नंतर तिसऱ्या महिन्यामध्ये विंचूर या गावाच्या आसपास राहणारा व्यक्ती भारती नाव आहे त्यांचं आडनाव, त्या भारतीला पण साठेखत करून दिलेलं आहे या त्याच जमिनीचं. त्यामुळे माझी आर्थिक फसवणूक झाली आणि शेवटी मला वैतागून त्याच्यावर 420चा पोलीस गुन्हा दाखल करावा लागला.
एकंदरीत आपण किती रक्कम त्यांना अदा केली?
त्याला मी 20 लाख रुपये दिले, 15 लाख रुपये त्याला चेक दिलेले आणि 5 लाख रुपये त्याला कॅश दिली होती.
हे क्षेत्र कुठलं होतं, कुठली जागा तुम्ही विकत घेतली?
हे क्षेत्र सोनेवाडीमधले आणि ते मी विकत घेतलं होतं.
किती गुंठे?
ते टोटल 52 गुंठे, एक 6 एक 8 गुंठ्याचा उतारा आहे आणि एक 42 गुंठ्याचा आहे, असे टोटल 52 गुंठे 20 लाख रुपयामध्ये दोन्हींची पण.
किती रुपये? किती रुपये? किती पैसे त्यांना तुम्ही कशा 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 स्वरूपात?
त्याला 15 लाख रुपये मी चेक स्वरूपात दिलं आहे IDFC बँकेचा आणि 5 लाख रुपये त्याला कॅश स्वरूपात दिली.
काय नेमकं एकंदरीत आपली मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे, त्या फसवणाऱ्या गुन्हेगाराला, तो एकदम गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे, त्यांनी यापूर्वी पण भरपूर लोकांना फसवलंय, तर माझी मागणी एवढी आहे की त्याला रात्रीपर्यंत अटक व्हायला पाहिजे. कारण अशा प्रवृत्तीच्या लोकांना अटक नाही झाली, यांना जेलची हवा जर नाही दाखवली तर यांचे अजून मनसुबे वाढता. माझ्यासारख्या अजून 10 लोकांना तो फसवन, 2-2 रुपये करून माणूस पैसे गोळा करतं आणि असे नालायक लोक जर फसवत असन तर त्या गोष्टीला अर्थ नाही. त्यामुळे त्याला पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे, त्याला रात्रीपर्यंत त्यांनी अटक करायला पाहिजे. दगू मोहन गुडगे हा त्या सोनेवाडीचा पोलीस पाटील आहे आणि तो त्या पोलीस पाटील या पदाचाच गैरवापर करून लोकांना फसवतो. पण माझी पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे का तो पोलीस पाटील असल्यामुळे त्याला पाठीशी घालणे आणि त्याला अटक करणे. जर हा पोलीस पाटील जर आहे तरी हा लोकांची फसवणूक करतो, तर सर्वसामान्य लोकांचं काय?
या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.